नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत tapovan येथे. याच ठिकाणी वृक्षतोडीसाठीचे आंदोलन, वृक्षतोडी विरोधी आंदोलन केले जात आहे. कुंभमेळा याच ठिकाणी भरणार आहे. काही आंदोलक त्या ठिकाणी जमा झालेले आपल्याला दिसत आहे. गोदातीरी वसलं tapovan, साधू संतांचं तीर्थस्थान, गुणधर्म विशेष, करू नका tapovan नामशेष. बिल्डरांची चुकली युक्ती, राजकारण एकटवली शक्ती, कुंभमेळ्याचे कारण मिळाले, हजारो करोडोंचे स्वप्न मनी रंगले. सत्तेचा 1800 वृक्षांवर कुऱ्हाड सरसावली, वृक्ष पशु पाखरे बेचिराख करत होते, असे स्वार्थी महाराष्ट्रातले काही नेते होते. पुण्यनगरी नाशिक नगरी जनतेला समजला कावा, रक्षणा धावला सयाजी हतबल वाहू देवा. मिठी मारली प्रथम आमच्यावर घाव जनता सरसावली, प्रथम आमच्यावर घाव जनता सरसावली. कवी गायक गौतम भाऊ पगारे, कोविड योद्धा, नाशिक पुण्यनगरी, महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आपण पाहत आहोत या ठिकाणी निसर्गप्रेमी व वृक्षप्रेमी जमलेले आपल्याला दिसत आहेत. ज्याला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे ते आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. लाईव्हमध्ये आपण थोडा वेळ वॉर्मअप करूया. नाशिक नेचर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, नाशिक.
आपण एक वृक्ष बघू जिथे आपल्याला मोबाईल ठेवता येईल असा व्यवस्थित टांगून. ओके. या ठिकाणी अनेक औषधी वृक्ष आपल्याला दिसत आहेत. आंदोलक, वृक्षप्रेमी या ठिकाणी आपल्याला आलेले आढळतात. तर आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. nashik tapovan सर्वांना गुड मॉर्निंग. आपण जाऊया वृक्षांच्या ठिकाणी.
अनेक प्रकारचे आंदोलक या ठिकाणी परिसराची साफसफाई करताना दिसत आहेत. Nashik Nature चॅनेलला लाईक, सबस्क्राईब. नाईक, नाशिक.